सापडलं माकड. अहो, रशी पाहिजे बांधाय, लागत नाही. माकड झाडावर ना खाली आलं. आता कळशीमध्ये हात घातला. कोणी? कोणी? माकड. हात घातल्यानंतर काय झालं? बोला आता पुढं. हा, नाही नाही, शेंगदाण्यानं भरलेली कळशी होती, चार बोटं रिकामी होती. माकडाने त्या कळशीमध्ये हात घातला. पुढं काय झालं? मूठ भरली, मूठ भरली. आता माकडाला शेंगदाणे खायचे. खायचे कसे? मूठ निघाल का कळशीतनं? माकडवाल्यांना डबा आणला होता जेवणाचा, दुपारची वेळ होती. माकडाच्या शेजारी बसून डबा खाल्ला, पण माकड काय कळशी बसून खाल्लं. 8 दिवस प्रयत्न करत होता. आता विषय असा आहे, इतकी संपत्ती आहे, इतकं सगळं घरात आहे, तरी सुख नाही का? घरातले ऐकत नाही, ऐकत नाहीत. त्यांनी ऐकलं पाहिजे अशी इच्छा आहे. मग आधी संत सांगतात, ही इच्छाच नको आहे. गरजा कमी केल्या तर सुख लाभेल. काय अंडरलाईनच करायचे वाक्याला. गरज वाढली की साध्यंतची जाण दुःख. गोष्ट प्राप्त होत नाही म्हणून दुःख आहे. आलं का लक्षात? बारीक आहे का? मग ती गोष्टच नको आहे असं मनामध्ये पाहिजे. आता त्या माकडानं जर शेंगदाण्याची मूठ सोडली तर वाचल का नाही सांगा? त्याला शेंगदाणे सोडायचे नाही. इतक्या कोटीचा मी मालक आहे, का माझं घर ऐकत नाही म्हणून राग. मग जी होमाला 7 प्रदक्षिणा घालून घरामध्ये आलेली आहे ती त्याला सांगते, पहिल्यापेक्षा लय चिडायला लागलाय तुम्ही, जरा राग बंद करा. आयुष्यभर घरासाठी मी हेच केलं तरी सुद्धा मीच ऐकू, तूच ऐकायचं तर सुख, नाहीतर सुख नाही. जर सुख नाही मिळालं तर सुख सुख होईल. <laughs> विठ्ठला विठ्ठला. जिते जीवना संगे मत्स्या मरणत्या वियोगी. मासा पाण्याशी किती अनन्य आहे, मासा पाण्याशी किती एकरूप आहे, त्याचं वर्णन तुकोबाराय या ठिकाणी करतात. मासा जर पाण्यापासून लांब केला तर तो मरेल. मत्स्या मरण त्या वियोगी. पाण्यात काढला मासा किती वेळ जगत? जगतच नाही. त्याच्या पुढच्या चरणामध्ये सांगतात, जया चित्ती जैसा भाव तया जवळी तैसा देव. भगवान परमात्म्याबद्दल आपल्या मनामध्ये भाव कसा आहे त्या पद्धतीचा भगवान परमात्मा हे दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. तिसरं चरण सांगतात, सकळा पडिये भानू परी त्या कमळाचे जीवन. मासा पाण्याशिवाय जगूच शकत नाही. सूर्य उगवल्याबरोबर कमळ उमलत आणि सूर्य मावळल्यानंतर कमळ मरत.